नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण आठ वाजायला आलेत. आपण आहोत गावाकडे. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गावाकडे आपण एक दिवसासाठी आलेलो, कारण असं काही खास नव्हतं. आईला जस्ट भेटायला आणि जे आपले कामं बाकी आहेत थोडीशी, कारण मला वरची आणि खालची भिंत प्लास्टर करायची आहे, तर ते कारागीर आहेत त्यांना पण भेटायचं होतं. तर भेटीगाठी झाल्यात आणि आज आपण निघालो आहे परत मुंबईच्या दिशेने. यावेळेस गावी येण्याची कारणं ही पण होती की डिसेंबरपासून संगमेश्वर स्टेशनला दोन नवीन थांबे मिळाले आहेत. एक तर जामनगर एक्सप्रेस, जी आपण जामनगर एक्सप्रेसने वसईवरून गावी आलो. जी गाडी आहे ना शनिवार रविवार सकाळी दहा वाजता वसईवरून असते आणि साडेतीन वाजता संगमेश्वरला सोडते. आणि तीच गाडी इकडून जायला मंगळवार बुधवार असते सकाळी नऊ वाजता, साधारण तीन वाजता आपल्याला वसईला सोडते. आणि आजचा आपला जो प्रवास असणार आहे तो पोरबंदर एक्सप्रेसने असणार आहे. तर ही Porbandar Express शुक्रवारी सकाळी दहा वाजता वसईवरून असते, साडेतीन चारच्या आसपास आपल्याला संगमेश्वरला सोडते. आणि संगमेश्वरवरून वसईला जाताना दर सोमवारी, म्हणजे आठवड्यातून एकदा ही गाडी असते, सोमवारी सकाळी, दर सोमवारी ही गाडी असते Porbandar Express. तर आज सोमवार आहे आणि आपला पोरबंदर एक्सप्रेसचा प्रवास असणार आहे. तर वसईवरून जर येणारे कोणी असतील तर या गाड्यांचा नक्कीच लाभ घ्या. हा घराजवळचा आपला परिसर झाडाफुलांनी नटलेला. तर आता फणस लागतील, त्याच्यानंतर चिकू तिकडे आता तयार होत आहेत. या बाजूला इकडे पपई, फणस, आंबा, इकडे पेरूचं झाड, सगळं काही आहे. आणि समोर मस्त असा सह्याद्री, सह्याद्रीचं रौद्ररूप पाहायचं असेल तर आपलं गाव आणि गावासमोर असणारा समोर प्रचितगड, प्रचितगड किल्ला पण आपल्या गावाजवळच आहे. आणि आठ वाजायला आलेत, पण सूर्यदेवांचं बघा आमच्या गावी अजून काही दर्शन झालेलं नाही आहे. तर झाडाच्या पलीकडे थोडंसं लुकलुकताना दिसत आहेत बघा. साडेआठपर्यंत साधारण इकडे आपल्याकडे ऊन येतं, तोपर्यंत येत नाही. तर हाच पूर्ण गावाकडचा परिसर हा बघा. पावसाळ्यामध्ये जे दिसणारं दृश्य असतं ते एकदम विहंगम असतं आणि इकडे पूर्ण भात शेती असते आणि हे शेवग्याचं झाड. तर म्हणजे यावेळेस जास्त काही तुम्हाला गावच्या व्हिडिओज पाहता आल्या नाहीत, त्यासाठी क्षमस्व. काल पण क्रिकेटच्या मॅचेस होत्या तर तिकडे गेलेलो, त्यामुळं मग पूर्ण दिवस तिकडे गेला. आणि आज आपल्याला लगेच निघायचं कारण ऑफिसची कामं आहेत. तर फक्त दादांना भेटण्यासाठी आलेलो, कारण हे प्लास्टर होणं लवकरात लवकर गरजेचं आहे. मार्चनंतर वगैरे पाणी भरपूर लागतं आणि आमच्याकडे डोंगराळ भागात असल्यामुळं मार्च एप्रिल मेला म्हणजे तेवढं पाणी मिळत नाही. घरो घरोघरी पाणी मिळतं पण एप्रिल मेपर्यंत थोडासा त्रास होतो.
पिण्यापुरतं पाणी चांगलं असतं, बाकी एक्स्ट्रा यूजसाठी पाणी मग बाहेरून मागवावं लागतं. त्यासाठी मग दादांची भेट झाली, तर आता ते काम पण लवकरात लवकर होईल, बघूया कधी होतं आहे. ते झालं की मग जरा ह्या वर्षीचं काम मोकळं. आणि समोरून दिसणारा आपला राजवाडा असा आहे. जरा ही मोकळीक झाली की मस्त वाटेल. सध्या समोर सगळे आवरावर केलेली आहे, बाकी जरा प्लास्टर झालं की हा पण एक जरासा जुगाड केलेला तो पण तोडून टाकता येईल. चला मंडळी, तयारी झाले, निघालो. आई येते. तर शेवग्याच्या शेंगा यावेळेस आपल्याला काय नेता आल्या नाही, परत येऊ आता लवकरच, तर तेव्हा नेता येतील. कारण आता झाल्यात तयार तशा, पण एकूर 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 झाल्यात, त्यापेक्षा जरा चांगलं तयार होऊ देत मगच जाऊया. तर चला मंडळी, यावेळेस काही जास्त थांबता आलं नाही, ठीक आहे, परत येऊ आपण, पुन्हा येऊ. <laughs> मस्त गावाकडचे थंडीतलं वातावरण. इकडे रोईला फुलं बघा किती आलेत, हे बघा. या फुलांची लवकरच आता म्हातारी तयार होईल. म्हातारी कोणाकोणाला माहिती आहे? उंदरांचा रस्ता बघितलात का कधी? हा बघा, ही उंदरांची बिलं आणि हा उंदरांचा रस्ता कसा एकदम चकाचक केलाय बघा. चला, कृष्णादाची रिक्षा सांगितले. ॲक्च्युली आपली सव्वा आठची लालपरी आहे, पण ती नऊ वाजेपर्यंत संगमेश्वरला पोहोचेल की नाही ह्याची गॅरंटी नाही आहे. तसं म्हटलं तर याला आमच्या गाड्या अर्धा तास उशीरच असतात, पण रिस्क नको म्हणून रिक्षातून जाऊया. म्हणजे नऊ वाजेपर्यंत टायमिंगवर पोहोचलेलं बरं आहे, नाहीतर नंतर धावपळ व्हायची. आणि या गाडीची आपली वेटिंग लिस्ट होती ट्वेंटी फोर, ती काल कन्फर्म झाली आहे. मला वाटतं मिडल बर्थ मिळाला यावेळेस. मिडल बर्थ म्हणजे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असतं, झोपायलाच लागेल. बघू जो काय दाखवता येईल नजारा तो दाखवू. मग आहे हां, बाय बाय. चला बाय बाय कर, बाय. <laughs> चला पन्नास रुपये, पन्नास रुपये.
काठी कशाला हवे?
झेंड्याखाली येताना काठी लागते.
मला मध्ये ठेवतो होय.
तू गारटू नको,
पोरग्या गारटाय नको.
होय होय
आम्हाला पटकन उतरायला लागेल.
तू गारटू नको.
होय. चला कुठं अंधरीत?
अंधरीत चला अंधरीत
तात्यांचं अंधरीत काम सुरू आहे. अंधरीमध्ये, अनधेरीमध्ये, नाही तर मुंबईच्या अंधरीत यायचे.
अन अन हा अनदेरी. होय,
हे अंधेरी का मुंबई?
मुंबईतली अंधेरी.
अरे शीत पण गार लागते ती.
तर पायरीजवळ आलेलं आहे आणि कृष्णादा काय नाही बोलतात ते नित्यनियमाने इथे पूजा असते रोज. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आरामात कामं करा.
हा चल सावकाश.
हो हो. तात्या अंधेरीमध्ये गेले कलर काम करायला.
शास्त्री पुलावर आलो आहे. धुकं बघा किती आहे. आज धुक्यातला प्रवास असणार आहे आपला वाटतं सकाळचा. चल जा सावकाश, थंडी भरपूर आहे, कुडकुडलो. संगमेश्वरला आलेलं आहे. एक कोण माणसंच दिसत नाहीत, आपणच आहे वाटतं. तिकीट तर कन्फर्म झालं आहे, त्यामुळे तिकीटचं टेन्शन नाही. धुक्यात हरवलेलं Sangameshwar railway station, कसलं धुकं आहे बघा. त्या धुक्यातूनच आपली ट्रेन येईल. One two nine zero nine Thiruvananthapuram Porbandar. टायमावर दाखवते. रत्नागिरी सोडलं आहे, नऊ सतराला संगमेश्वरला पोचेल. आपली तिकीट आज एस फायमध्ये आहे, तर गाडी आता एक येईल. नऊ वाजून सतरा मिनिटांनी टायमिंग आहे, तर पंधरा मिनटं उशिरा चालली आहे गाडी, साडेनऊपर्यंत येईल.
कृपया लक्ष द्या, तिरुअनंतपुरम वरून येणारी पोरबंदर ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य नऊ शून्य नऊ Thiruvananthapuram Porbandar Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, तिरुवनंतपुरम से आने वाली पोरबंदर को जाने वाली गाड़ी नंबर दो शून्य नौ
या गाडीला पाठी दोन आणि पुढे दोन असे चार जनरल डबे असतात.
में आ
खाली आहेत जनरल डब्यामध्ये पण बसायला भेटेल. अजूनपर्यंत या गाडीला एवढी काही गर्दी होत नाही आहे.
Thiruvananthapuram Porbandar arrive shortly on platform number
नऊ वाजून तीस मिनिटांनी गाडी आले. नऊ वाजून पस्तीस मिनटं झालेत, गाडी निघाली संगमेश्वरवरून. दर रविवारी ही गाडी आहे ना अकरा वाजून पंधरा मिनिटांनी रात्री तिरुवनंतपुरममधून निघते आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी पोरबंदरला जाईल. तीन दिवसाचा प्रवास करते, साधारण चव्वेचाळीस पंचेचाळीस तासाचा प्रवास करून ही गाडी आपल्याला पूर्ण पॅसेंजरला सोडत असते बऱ्याचशा ठिकाणी. तर संगमेश्वरला डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून याचा थांबा मिळाला आहे आणि संगमेश्वरला नऊ वाजून सतरा मिनिटांनी टायमिंग आहे आणि आपला वसईचा टायमिंग आहे दोन वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी. आता संगमेश्वरवरून गाडी निघाले थेट पनवेल आणि वसई असे दोनच स्टॉप असणार आहेत आपल्याला.
तर सकाळी तर धुक्यातला प्रवास आहे आणि पाच सहा तासाचा प्रवास असतो, पण निवांत असतो. फक्त एवढंच आहे ड्रॉबॅक की पूर्ण दिवस तुमचा वेस्ट होतो, पण ठीक आहे, निवांत प्रवास होतोय, त्याला महत्त्व आहे. भांडणं पण काय करतात ते कळत नाही, काहीतरी बोलतायत तमिळमध्ये. चलो चलो छोटो शांत हो जाओ. संगमेश्वरवाल्यांसाठी ही खास ट्रेन आहे, कारण दर सोमवारी सकाळी सव्वा नऊ वाजता आपल्याला ही ट्रेन इथून आहे आणि पनवेल आणि वसई, वसईला तीन वाजता सोडते. तर सोमवारी संगमेश्वरवरून जर तुम्ही मुंबईच्या दिशेने जाताय तर सोमवारी सव्वा नऊ वाजता आहे पोरबंदर आणि मंगळवार आणि बुधवारी आहे जामनगर, ती पण सकाळीच असते सव्वा नऊला. अशा दोन ट्रेनचा नवीन थांबा मिळाला आहे, त्याचा फायदा सर्वांनी घ्यायला हरकत नाही. तर चला, आजचा प्रवास तर मस्त सुरू झाला आहे. सकाळचा प्रवास आहे, सकाळी नाश्ता तर करून आलो आहे, नाश्ता तर करणार नाही आपण. दुपारी आईने भाकरी दिले, चटणी दिले, तर दुपारचं जेवण वगैरे करू, तोपर्यंत मग वसई स्टेशन येईलच. Konkan रेल्वेला बोगदे भरपूर आहेत, त्यामुळं संगमेश्वर आपण सोडलं आणि कडवईला ऑफिशियल स्टॉप नाही आहे, पण क्रॉसिंगसाठी गाडी थांबले. वंदे भारत आली, वंदे भारतसाठी क्रॉसिंग लागलेली. वंदे भारतचा प्रवास अजूनपर्यंत केला नाही आहे, म्हणजे Konkan च्या वंदे भारतचा लवकरच करूया. ॲक्च्युली इकडे मध्ये थांबत नाही ना कुठे, तर रत्नागिरीला जाऊन आपल्याला रिटर्न यावं लागेल. या गाडीला आहेत ना सहा स्लीपर डबे आहेत आणि चार अनरिझर्व म्हणजे जनरल डबे आहेत आणि बाकीचे मग ए सी आहेत. आणि या गाडीला खास पॅन्ट्री पण आहे, म्हणजे नाश्ता आणि जेवणाची सोय ट्रेनमध्ये छान पद्धतीने आहे. जेवण जेव्हा मागवता किंवा घरातून आणता तेव्हा सीट खराब होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. म्हणजे कसं, तुम्ही जसा प्रवास करताय तसा पुढचा येणाराही आहे ना, त्याच स्वच्छतेत प्रवास करेल. आणि जे कोकण रेल्वेचा प्रॉब्लेम असा आहे की इकडची जी वॉशरूम्स वगैरे असतात थोडासा प्रॉब्लेम असतोच. आता ही पण गाडी काल रात्री सव्वा अकरा वाजता निघाले तिरुवनंतपुरम कोचुवेलीमधून, तर आज सकाळी आले इथे आता, म्हणजे साधारण बारा तासाचा प्रवास झाला आहे आणि अजून तिला एक साधारण चोवीस तासाचा प्रवास करायचा आहे. तर ऑब्विसली एवढ्या मोठ्या प्रवासात थोडी स्वच्छतेचं इकडे तिकडे होतं, पण जर प्रत्येकानं आपापली काळजी घेतली तर पूर्ण जो डब्बा आहे तो जरा स्वच्छ राहील. संगमेश्वर सोडलं ना की स्टेशन अशी आहेत, एक बोगदा एक स्टेशन, एक बोगदा एक स्टेशन, असंच चालू असतं. कडवईनंतरचा जो बोगदा होता ना तो शिंदे आंबेरी बोगदा. शिंदे आंबेरीचा बोगदा गेला की पुढे आरवली. शिंदे आंबेरीमध्ये पण होळीमध्ये पालखी भेट असते ना, ती अप्रतिम असते. आरवलीला पण ट्रेन थांबते की काय? <laughs> सगळे वाटतं क्रॉसिंग पहिलेच करून घेते, म्हणजे मग पुढे सुसाट जायला बरं. जनशताब्दी होती वाटतं बहुतेक. दहा वाजून पंचवीस मिनटं झालेत आणि चिपळूण आलंय. चिपळूणला गाडी स्लो झाले, माहिती नाही थांबते काय परत. बहुतेक बहुतेक चिपळूणला गाडी थांबली आणि चिपळूणला वडापाववाले तयार झालेत बघा. चिपळूणचा वडापाव. फेरीवाल्यांची एकदम जोरदार एंट्री असते गाडी थांबली की इकडे चिपळूणला. परत क्रॉसिंगसाठी गाडी थांबली. येणारी गाडी पण बहुतेक चिपळूणला थांबणार आहे, कारण ती त्या बाजूच्या प्लॅटफॉर्मवर गेले दोन नंबरवर.
कृपया लक्ष असू द्या. Porbandar एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून रवाना होत आहे.
हां,
कुणीही चालत्या गाडीत चढण्याचा व उतरण्याचा प्रयत्न करू नये. कृपया लक्ष असू द्या. Porbandar Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून रवाना होत आहे. कुणीही चालत्या गाडीत चढण्याचा व उतरण्याचा प्रयत्न करू नये. कृपया ध्यान दीजिए, Porbandar एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो से चलने को तैयार है. कृपया ध्यान दीजिए.
एर्नाकुलम निजामुद्दीन. हे वडापाववाले टास्क असतो. ही ट्रेन त्याने कव्हर केली, आता ह्या ट्रेनला लगेच गेले सुद्धा. ते बघा, तर हे चाललेत. चला बाय बाय चिपळूणकर. ही गाडी स्टॉप नाही आहे चिपळूणला, पण क्रॉसिंगसाठी थांबली होती हजरत निजामुद्दीनसाठी. मुंबई गोवा हायवे परशुराम घाटाला सुरुवात. चिपळूण सोडलं की लगेचच पुढे आहे ना धामण देवीचा आता बोगदा येईल. चला गाडी आता निघाली सुसाट. सकाळचे दहा वाजून त्रेपन्न मिनटं झालेत आणि खेड सोडले आपण आता. चला आता थोडा आराम करूया. चला थोडं झोपूया आता, खेड तर गेलाय, नंतर भेटतो तुम्हाला परत. गाडीचा स्पीड काही कमी होत नाही बघा, एकशे एकोणीस एकशे वीसवर पोहोचलाय आता. त्यामुळे कसं आहे, जरी उशीर जरी झाला तरी वेळेत ती गाडी जाते. तीन, तीन वाजताच आपला टायमिंग आहे वसई, बघूया किती वाजता पोहोचतंय. थोडा वेळ झोपलो होतो, आता बारा वाजलेत. रोहा येईल आता. मस्त झोप लागलेली एकदम.
रोहा क्रॉस झालाय, बाजूला सगळं भाजी भाजी दिसतंय बघा. साडेबारा वगैरे झालेत, तर आता पनवेल येईल एक वाजून पंधरा मिनिटांनी. त्याच्या अगोदर थोडं जेवून घेऊया. आईने भाकर दिले मस्त केळीच्या पानामध्ये आणि चटणी दिले मस्त अशी. चला मंडळी जेवायला या, दुपारचं जेवण खास ट्रेनमध्ये. आता पनवेलला आलो आहे दीड वाजता, पंधरा मिनटं उशिरा. इकडे ही काळुंद्री नदी, समोर बघताय ती Mumbai central line. Chhatrapati Shivaji Maharaj terminal सुरून निघाली ती थेट मग कल्याण कर्जत. तर आपण याला आता जस्ट जॉईंट झालो आहे दिव्याच्या इथे आणि परत लगेचच लेफ्ट करणार इथून. मुंबईची लाईफलाईन लोकल ट्रेन. तीन वाजून तीस मिनटं आणि फायनली आपण वसईला आलो आहे. एक पंधरा मिनटं उशिरा आले गाडी. वसईला प्लॅटफॉर्म क्रमांक सहावरती गाडी लागले.
चला फायनली वसईला आलो आहे आणि इकडे बाजूला लागले गाडी गांधीधाम तिरुनेलवेली आणि आपली ही पोरबंदरला जाणारी Thiruvananthapuram Porbandar. आणि ॲक्च्युली इथे जी गर्दी दिसते ना तुम्हाला, तर ती दिवा गाडीला पण असते. दिवा गाडी पण सहा आणि सात नंबर प्लॅटफॉर्मलाच लागतात. वसईला उतरल्यानंतर दोन ऑप्शन होते, एक तर ट्रेन किंवा मग रिक्षा. तर ट्रेनला ॲक्च्युली या टायमिंगला संध्याकाळी खूप गर्दी असते, तर आपण ओला रिक्षाच मागवल्या. तर इथून पंधरा वीस मिनटात घरी. हा इकडे वसई ईस्टचा नवघर एरिया. हाय, चौका चौका चौका, तुला बघितलं मी, हम्म? तुला बघितलं मगाशी. काय हे हातात शाळेत गेलेला, मग हे कशाला हातात ठेवलंय?
शाळेत गेलेलो आम्ही.
आज काय शिकवलं तुम्हाला?
एस.
एस शिकवला?
हम्म.
S, S for
Bamboo. नाही.
sun, S for sun, S for snake, S for spoon.
Sun. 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 Four.
चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. तर अवनीची जी स्कूल आहे ती पण याच टायमिंगला अवनी सुटते चार वाजता, ती पण आत्ता जस्ट घरी आले. तर खालीच भेटलो, आता घरी आलो, जरा फ्रेश वगैरे मस्त झालो. चला, छान प्रवास झाला. तिरुवनंतपुरम पोरबंदर गाडीने आजचा प्रवास होता. या ट्रेनचा खास व्हिडिओ केला आहे कारण डिसेंबरपासून या ट्रेनला संगमेश्वरचा थांबा मिळाला आहे आणि छान प्रवास होतो. म्हणजे साडेनऊला आपण ट्रेनमध्ये चढलो आणि साडेतीनला उतरलो, साधारण एक सहा तासाचा वगैरे प्रवास झाला. तर चला मंडळी, आता फायनली घरी आलो आहे. अवनीसोबत गप्पा गोष्टी चालू राहतील आणि परत लवकरच जाऊ. पण ही ट्रिप खास होती जामनगर आणि पोरबंदर अशा दोन गाड्यांचं शूट ॲक्च्युली तुमच्यापर्यंत आणायचं होतं. तर गावची थोडी कामं पण झाली, ट्रेनचं शूट पण झालं आहे. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, bye bye, see you.
Bye bye. See you.